नमस्कार, मी ज्योतिष किचन रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अळीवाचे लाडूची रेसिपी बघणार आहे. अळीव हे आपल्या शरीरासाठी केस गळत असतील किंवा कंबरदुखीवर ती चांगला उपाय म्हणून अळीवचे लाडू खातात. तर त्यासाठी काय साहित्य लागते ते आपण बघू. बदाम, तूप, 1 वाटी अळीव, काजू, 1 वाटी गूळ, 3 वाट्या ओल्या नारळाचा किस. आपण अळीव भाजून घेतले आणि नारळाच्या पाण्यात अर्धा तास भिजत घातले होते. नारळाच्या पाण्यात अळीव भिजून घेतले म्हणजे ते फुगतात आणि जास्त छान लागतात. कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेतले. त्यावर आपण ओल्या नारळाचा किस घालू. आपण 5 मिनिटं परतून घेऊ. ओल्या नारळाचा किस आपण दळून घेऊ. त्यावरती आपण आता अळीव घालू. 5 मिनिटांसाठी आपण ओल्या नारळाचा किस आणि अळीव परतून घेऊ. आपण गूळ घालून घेऊ. आता गूळ भाजताना त्यावरती आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवू, म्हणजे व्यवस्थित गूळ विरघळला जातो. 2 चमचे तूप घालून घ्यायचे. गॅस कमीच राहून द्यायचा. 10 मिनिटांसाठी आपण परतून घेऊ. नारळाचा ओलावा कमी होईपर्यंत. त्यामध्ये काजू घालू, बदाम व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करू. मिश्रण थंड झाल्यावरती आपण लाडू वळू. मिश्रण थंड झाले आहे, आपण आता लाडू वळून घेऊ. अगदी सहज असे लाडू वळत आहेत. अळी उष्ण असल्यामुळे आपण लाडू छोटेच बांधू. आपले सगळे अळीवचे लाडू बनवून तयार झाले आहे. तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा.